लोणार तालुक्यात ढगफुटी, पावसानं शेतकरी हवालदिल, सोयाबीन व कपाशीची पिके उद्ध्वस्त, किनगाव जट्टू येथे रस्त्याला नदीचं स्वरूप. बुलढाणा जिल्ह्यातील लोणार तालुक्यात 15 सप्टेंबर रोजी झालेल्या भीषण ढगफुटी पावसानं शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं आहे. शेतकऱ्यांच्या हाताशी आलेले सोयाबीन व कपाशीचे पीक पाण्याखाली गेले असून संपूर्ण शेती जलमय झाली आहे. त्यामुळे शेतकरी हवालदिल, हताश आणि संतप्त झाले आहेत. शेतकऱ्यांनी सरकारकडे प्रश्न उपस्थित केला आहे की शेतकऱ्यांना न्याय देणार की शेतकऱ्यांचे रक्त पिणार? शेतकऱ्यांच्या डोळ्यातील अश्रू सरकारला दिसत नाहीत का? 2 महिन्यापासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे परिस्थिती गंभीर झाली आहे. दरम्यान किनगाव जट्टू येथील बसस्टँड मार्गे गावात जाणाऱ्या मुख्य रस्त्यालगतच्या नाल्यांची वेळोवेळी साफसफाई न झाल्यानं रस्त्यावर पाण्याचा प्रचंड साठा झाला आहे. परिणामी या रस्त्यानं जाणाऱ्यांना नदीसारखी परिस्थिती भासत आहे. शाळकरी मुलांना शाळेत जाताना पाण्यातून वाट काढावी लागत असून ग्रामपंचायत कार्यालय व गावकऱ्यांनी या समस्येकडे दुर्लक्ष केलं आहे. गावकऱ्यांचा आरोप आहे की सर्वजण एखाद्या दुर्घटनेची वाट पाहत आहेत. दुर्घटना घडल्यानंतरच प्रशासनाचं लक्ष या रस्त्याकडे वळेल. मात्र एखादी दुर्घटना घडल्यास याला जबाबदार कोण व पावसामुळे शेतकऱ्याचे नुकसान झाले आहे त्याचे पंचनामे करून अतिरिक्त नुकसान भरपाई द्यावी असा सवाल शेतकरी आणि ग्रामस्थ करीत आहेत. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी शिलवंत इंगळे. ताज्या अपडेट जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.